गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभेचे भाजप शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट रिपाई रासप महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव तसंच माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मोदी परिसरातील संपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून राम सातपुते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप विशेष निमंत्रित सदस्य उदय पाटील, नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, इरफान शेख, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, युवक काँग्रेस सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, पकाले वकील बिराजदार मावशी शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले, निलोफर शेख, पुष्पा नायकवाडी, विजया जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना किसन जाधव म्हणाले की राम सातपुते यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इच्छा भगवंताची परिवार किंगमेकरची भूमिका बजावेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
विद्यमान आमदार रामभाऊ सातपुते साहेब भावी खासदार म्हणून आम्ही त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय. असे रामभाऊ, त्याच पद्धतीनं महायुतीतल्या भाजप पक्षाचे शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळेभैया, त्याच पद्धतीनं युवा नेते उदय मालक पाटील, आमचे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि सर्व उपस्थित असलेले इथं माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी सर, ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, परिवहनचे माजी सभापती आनंद मुस्तारे आणि आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व महिला भगिनी आणि राष्ट्रवादी पक्षातले सर्व पदाधिकारी आणि सर्व इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा संकल्प 400 पारचा नारा पार करण्यासाठी जे सक्षम असे उमेदवार सोलापूर लोकसभेला लाभलेले आहेत, असे रामभाऊ या ठिकाणी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याच पद्धतीने महायुतीचे आमच्या पक्षाचे समन्वयक आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या सूचनेनुसार निश्चितपणानं शहरमध्ये नव्हे तर तमाम सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वतीनं यांच्या विजयामध्ये निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचा आणि इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं किंग मेकरची भूमिका असेल, एवढे निश्चितपणानं अभिवचन देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
आपलं मनोगत व्यक्त करताना राम सातपुते म्हणाले की या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे बलाबल आहे त्यानुसार मागील वेळेला आपल्या पक्षास 50,000ची लीड मिळाली होती, परंतु यंदाच्या वेळी जास्त लीड मिळेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
आज महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या भागातील एक दिग्गज नेते अण्णा आणि भाऊ यांच्या कार्यालयाला मी सदिच्छा भेट दिली. पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीने त्या ठिकाणी आमच्या सोबत आहे. या मध्यमधून सर्व सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने या ठिकाणी लागलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून या मध्य विधानसभा मतदारसंघातून 2014चं रेकॉर्ड मोडायचं, 50,000पेक्षा जास्त लीड या ठिकाणी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीला द्यायचा असा संकल्प केला आहे. आणि मला विश्वास आहे की सर्व घटक पक्ष माझ्या मागे त्यांचा आशीर्वाद देतील आणि या भागातून चांगलं लीड भेटेल. आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मी सर्वांना भारतरत्न बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संकल्पपत्र की आम्ही जे ठरवलं आहे ते येत्या काळामध्ये पूर्ण करू असं संकल्पपत्र माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी या देशाला त्या ठिकाणी संकल्प दिलेला आहे की आम्ही येत्या काळामध्ये हे कामं राहिलेले करू. समान नागरिक कायदा असेल किंवा बाकी सगळे कामं जे आहेत ते आम्ही येत्या काळात करू. मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभेतील जनता त्या ठिकाणी प्रधानमंत्रीजींनी जो संकल्प केला आहे त्याला साथ देईल आणि आम्हाला आशीर्वाद देईल.
याप्रसंगी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस तसंच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.